नमस्कार मित्रांनो, राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता आज दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात आला आहे. तेव्हा मित्रांनो, राज्यातील 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा करण्यात आला आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की अजून आम्हाला हप्ता मिळालेला नाही. तर मित्रांनो, काळजी नका करू, आज दुपारी हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे काहींना आज तर काही शेतकऱ्यांना उद्या तर काही शेतकऱ्यांना परवापर्यंत टप्प्याटप्प्याने हप्ता जमा होणार आहे. म्हणून तुम्हाला हप्ता मिळालेला नसेल तर काळजी नका करू, उद्या तुम्हाला पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.